मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, 101 सायन्स गेम्स हे पुस्तक कोणी लिहिले?
ये रहे आपके option.
A Ivor Ushiol, B Nagesh Mone, C Shyam Marathe, D Ravindra Bapat. उत्तर आहे ए आयवर युशिऑल. पुढचा प्रश्न, रॉकीजमधील अतिशुष्क व उष्ण वारा म्हणजे?
ये रहे आपके option.
A fog, B Chinook,
A Mumbai, B Baroda, C Madhya Pradesh,
C Lu आणि डी मिस्ट्रॉल.
डी दिल्ली.
उत्तर आहे बी चिनूक.
उत्तर आहे ए मुंबई.
पुढचा प्रश्न, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे?
पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
ये रहे आपके ऑप्शन.
A Bharat Ratna,
A 1 October 2024, B 2 October 2024, C 3 October 2024, D 5 October 2024.
B Gangapur Padma Bhushan, C Padmashri, D Padma Vibhushan. उत्तर आहे डी पद्मविभूषण.
उत्तर आहे सी 3 ऑक्टोबर 2024. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, खालील कोणते बेट प्रवाळ बेट आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एलिझाबेथ बेट,
ए 1 मे, बी 31 मे, सी 16 सप्टेंबर,
बी बहामा बेट, सी बाफिन बेट, डी व्हिक्टोरिया बेट.
डी 27 फेब्रुवारी.
उत्तर आहे डी बहामा बेट.
उत्तर आहे डी 27 फेब्रुवारी. पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण?
पुढचा प्रश्न, माणदेशी माणसं हे पुस्तक कोणी लिहिले?
त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Venkatesh Madgulkar, B Laxman Gaikwad, C Daya Pawar,
A Tarabai Shinde, B Bahinabai Chaudhari, C Kiran Ben आणि D Salubai Tambavkar.
D Vapu Kale.
उत्तर आहे डी साळूबाई तांबवेकर.
तर आहे ए व्यंकटेश माडगुळकर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे.
पांढरं अंग काळे डोळे, रात्रभर जागते दिवसा झोपते, सांगा बर काय आहे ते?
महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण? त्यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.
पोलीस भरती, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.